मित्रांनो, पुणे शहरात सध्या वाहतूक कोंडी आणि वाढत्या लोकसंख्येमुळे उभा राहणाऱ्या शहरीकरणाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी विविध पायाभूत सुविधा प्रकल्प राबवले जात आहेत. त्यात एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे सावित्रीबाई फुले विद्यापीठ चौकातील डबल डेकर फ्लायओव्हरचा प्रकल्प हा होय. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार आहे आणि त्यांनी जाहीर केले आहे की 30 जून 2025 पर्यंत हा डबल डेकर फ्लायओव्हर सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात येईल. या उड्डाणपुलाच्या निर्मितीमुळे पुणे शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठा सकारात्मक बदल अपेक्षित आहे. डबल डेकर फ्लायओव्हरचे स्थान हे गणेशखिंड रोडवर आहे, जे पुण्यातील एक अतिशय गजबजलेलं आणि वाहतूकदृष्ट्या महत्त्वाचा मार्ग आहे. या मार्गावरून दररोज हजारो वाहने प्रवास करतात. त्याचमुळे या भागातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि प्रवाशांचा वेळ वाचवण्यासाठी या उड्डाणपुलाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या डबल डेकर फ्लायओव्हरचे वैशिष्ट्य असे आहे की त्याचा वरचा स्तर हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो मार्गासाठी राखीव ठेवलेला आहे, तर खालचा स्तर हा सर्वसामान्य वाहतुकीसाठी वापरण्यात येणार आहे. यामुळे मेट्रो आणि रस्त्यावरील वाहने एकमेकांना अडथळा न होता स्वतंत्र मार्गाने जाऊ शकतील. हा प्रकल्प केवळ गणेशखिंड रोड पुरताच मर्यादित नाही, तर याचा परिणाम सेनापती बापट रोड, बाणेर, औंध, पाषाण आणि विद्यापीठ चौक या भागातील वाहतुकीवरही होणार आहे. या परिसरातील जंक्शनवर नेहमीच वाहतूक कोंडी होते, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी. फ्लायओव्हरच्या माध्यमातून या कोंडीला मोठा दिलासा मिळणार आहे. परिणामी प्रवासाचा वेळ कमी होणार असून नागरिकांना दररोजच्या प्रवासात मोठा फायदा होणार आहे. यामुळे पुणे शहरातील कनेक्टिव्हिटी सुधारून आर्थिक आणि सामाजिक विकासालाही चालना मिळेल. बांधकामाच्या प्रगतीकडे पाहिले असता सध्या सर्व 32 आधारस्तंभ पूर्ण झाले आहेत. 55 मीटर लांबीचे स्टील गर्डर बसवण्याचे कामही जोरात सुरू आहे. ई स्क्वेअर आणि बाणेर रोडवरील स्तंभांचे काम पूर्ण झाले आहे, तर बाणेर रॅम्पजवळील उपयुक्तता सेवांचे स्थानांतर देखील जवळपास पूर्ण झाले आहे. सुरुवातीला या प्रकल्पाचे काम मे 2025 पर्यंत पूर्ण होण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले होते, परंतु भूसंपादन आणि रस्ता रुंदीकरणातील अडथळ्यांमुळे काम काहीसे लांबले आहे. तरीही PMRDAने दिलेल्या माहितीनुसार 20 मे पासून काही रॅम्प अंशतः सुरू करण्यात आले आहेत आणि येत्या जून महिन्याच्या मध्यापर्यंत ते पूर्णतः कार्यान्वित होतील. या प्रकल्पात पर्यावरणपूरक उपायांचा वापर करण्यात आला आहे. प्री फॅब्रिकेटेड घटकांचा वापर करून धूळ कमी ठेवण्याचे यंत्र वापरले गेले आहे. बांधकामात वापरण्यात येणारे साहित्यही शाश्वत प्रकारचे असून ध्वनी आणि वायू प्रदूषण रोखण्यासाठी विशेष पावले उचलण्यात आली आहेत. याशिवाय या प्रकल्पासाठी आवश्यक त्या सर्व पर्यावरणीय मंजुरी आधीच घेण्यात आल्या आहेत. त्यामुळे हा प्रकल्प पर्यावरणाच्या दृष्टीने सुरक्षित आहे. हा डबल डेकर फ्लायओव्हर पूर्ण झाल्यानंतर अनेक सकारात्मक परिणाम दिसून येतील. सर्वात मोठा फायदा म्हणजे सिग्नल वेटिंग टाईममध्ये घट होईल, ज्यामुळे वाहने थांबून न राहता सतत चालू राहतील. यामुळे इंधनाची बचत होईल आणि वाहनांची निष्क्रियता कमी होईल. परिणामी हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होऊन हवेची गुणवत्ता सुधारेल. याचा फायदा विशेषतः श्वसनविकार असलेल्या नागरिकांना होईल.
तसेच ट्रक व जड वाहनांसाठी हा मार्ग सोयीचा ठरेल, ज्यामुळे गर्दीच्या वेळी होणारी वाहतूक कोंडी टाळता येईल. तर मित्रांनो, ही होती पुणे विद्यापीठात असणाऱ्या डबल डेकर फ्लायओव्हरची माहिती. जर माहिती तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.